वाळूज औद्योगिक क्षेत्रात दिवसाढवळ्या कार अडवून लुटमार केल्याची संतापजनक घटना शनिवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास व्हॅरॅक कंपनीसमोर घडली. या लुटमारीच्या घटनेमुळे एमआयडीसीतील उद्योजक कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
वाळूज औद्योगिक क्षेत्रातील जी सेक्टरमध्ये असलेल्या प्लॉट नंबर दहामधील ड्युराफिक्स कंपनीचे मालक मकरंद चंद्रदेव देशमुख वय पन्नास हे नेहमीप्रमाणे सकाळी पावणे बारा वाजेच्या सुमारास कंपनीत गेले होते. काम आटोपल्यानंतर ते कंपनीतून दुपारी एक वाजेच्या सुमारास car M H twenty D V zero पाच एकाहत्तरमधून घरी जात होते. यावेळी एका दुचाकीवर आलेल्या चौघांनी कारला गाडी आडवी लावली. त्यातील एकाने लगेच खाली उतरून लांब सुरा मकरंद देशमुख यांच्या गळ्याला लावला. आम्हाला पाच हजार रुपये दे, नाहीतर तुझा गळा कापून टाकीन अशी धमकी दिली. त्यातील दोघांनी लगेच हातपाया पटाने मारहाण सुरू केली. त्यामुळे घाबरलेल्या देशमुख यांनी खिशातील पॉकेट काढून त्यात पंधरा हजाराची रोकड, आधार कार्ड, डेबिट कार्ड, वाहन परवाना व घराची किल्ली असा ऐवज होता. पॉकेट घेताच सर्वजण गाडीवरून पळून गेले. या प्रकरणी M I D C Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, A I News, Sambhajinagar.